नमस्कार. देवेंद्र फडणवीस यांनी मागील काही वर्षांमध्ये आपल्या राज्याच्या सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, आध्यात्मिक आणि धार्मिक क्षेत्रातही आपली काही पाळीव बांडगुळं घुसवली जी काही, त्यातील एक म्हणजे हा कुठला तरी भोंदू आचार्य तुषार भोसले. याचं खरं आडनाव भोसले नसल्याचा आरोप यापूर्वी काही लोकांनी केलेला आहे. त्यावर मग त्याने काहीतरी थातुरमातुर खुलासा देखील केला होता. स्वतःला गुरुजी म्हणून घेणाऱ्या त्या भिडेचं खरं नाव जसं मनोहर कुलकर्णी आहे आणि मराठा बहुजनांच्या मुलांना संभ्रमित करण्यासाठी, आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी ते बदलून त्याने संभाजी भिडे असं नाव लावायला सुरुवात केली, तसाच काहीतरी प्रकार या तुषार भोसलेच्या बाबतही आहे. स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपतींनी स्थापन केलेल्या स्वराज्याचं प्राणपणाने रक्षण करणारे आपले स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांचं आडनाव भोसले आणि त्यामुळेच साहजिकच महाराष्ट्रातील आपल्या तमाम जनतेच्या मनामध्ये या भोसले आडनावाविषयी, शिवाजी संभाजी या नावांविषयी एक आदराची आणि श्रद्धेची भावना आहे. जनतेच्या हृदयातील याच भावनेचा गैरफायदा घेणारी ही फडणवीसांच्या संरक्षणामध्ये वावरणारी भिडे, तुषार भोसले वगैरे बांडगुळं. त्या भिडे आणि तशाच अन्य काही प्रवृत्तींनी आता तिकडे पश्चिम महाराष्ट्रात विशाळगडाचा मुद्दा तापवायला घेतलाय. विधानसभा जिंकायची तर राज्यातील धार्मिक तणाव वाढवायलाच हवा ना. मागच्या 2 वर्षांमध्ये लोकहिताच्या नावानं काहीच दिवे लावता आले नाहीत, शेतकऱ्यांचे अश्रू पुसता आले नाहीत अजिबात, त्यांच्या आत्महत्या अजिबात थांबवता आल्या नाहीत, बेरोजगारी किंचितही कमी करता आलेली नाही, शिक्षण, सार्वजनिक आरोग्य व्यवस्था बिलकुल सुधरवता आलेल्या नाहीत. फक्त पोकळ घोषणा आणि रेवड्या वाटपाचं काम मात्र जोरात झालं. आपले उद्योग, आपल्या आस्थापना गुजरातला पाठवून गुजरातचं भलं करण्याचं काम या सत्तेतील सध्याच्या लाचारांनी केलं. जनतेला हा सगळा फोलपणा कळलेला आहे. त्यामुळेच तुम्ही लोक राज्य करण्याच्या लायकीचे नाहीत हे महाराष्ट्रातील जनतेने लोकसभेच्या निकालांमधून त्यांना स्पष्टपणे दाखवून दिलं. मग आता काय करायचं, तर मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी या नावानं नवीन रेवड्या वाटप सुरू करण्यात आलंय. त्यासाठी आधीच असलेल्या अन्य समाज आणि राज्यहिताच्या योजनांवरील खर्चामध्ये प्रचंड कपात करण्यात आली आहे. लोक आता सगळं समजतात, विचार करतात. मी मागचे 2 दिवस काही भागांमध्ये फिरत होतो महाराष्ट्राच्या. काल वारीतही चाललो, शेकडो बंधू भगिनींशी बोललो. विशेषतः वारीमध्ये सहभागी असलेल्या सर्वसामान्य भगिनी बहुतांशपणे एकाच सुरात बोलल्या. शिंदे काय त्यांच्या खिशातून आम्हाला 1500 रुपये काढून देणार आहे काय? आम्हाला सगळं कळतं. आमच्याचकडून दुसऱ्या कुठल्या तरी मार्गानं 3000 रुपये काढून घेणार आणि त्यातलेच आम्हाला 1500 रुपये देणार. म्हणजे पहा, वारीतील या भगिनी या काही उच्च शिक्षित वगैरे नव्हत्या.
थोड्याफार शिकलेल्या होत्या आणि अतिशय सर्वसाधारण परिस्थितीमधल्या होत्या. परंतु हे सरकार आपल्यालाच कुठल्या तरी अन्य मार्गाने लुटून त्यातीलच काही पैसे पुन्हा आपल्याला देणार आहे हे या भगिनींच्या बरोबर लक्षात आलंय. त्यामुळे शिंदे, फडणवीस, अजित पवार यांच्या या रेवड्या वाटपाचा त्यांना प्रत्यक्ष विधानसभेच्या मतदानात तितकाच उपयोग होईल जितका नरेंद्र मोदींना अयोध्येमध्ये अर्धवट राम मंदिराचं घाईघाईने उद्घाटन केल्यामुळे झाला. हे वास्तव चाणाक्ष आणि पाताळी यंत्री फडणवीसांच्या अर्थातच पूर्णपणे लक्षात आलं आणि त्यामुळेच धार्मिक ध्रुवीकरण करण्याचे हे विशाळगडासारखे उद्योग, हे भिडे, तुषार भोसले वगैरे जी मंडळी आहे ती स्वतःच्या डोक्याने अशा काही बाबी हाती हाती घेत नसतात. सत्तेत असणाऱ्या आपल्या आकांसाठी काम करणं हेच यांचं काम. सत्तेतील आपले पालक मालक अडचणीत आले की मग ते सांगतील त्याप्रमाणे राज्यातील धार्मिक सामाजिक वातावरण कलुषित करणं हेच या भिडे, भोसले बिसलेसारख्या बांडगुळांचं काम. विशाळगड तिथला तो दरगाह आणि त्यानिमित्तानं भिडे आणि तत्सम लोकांनी त्या भागातील वातावरण गढूळ करायला, कलुषित करायला सुरुवात केलेली आहे. सरकारी यंत्रणा अर्थातच त्यांच्या पाठीशी आहेत आणि त्यामुळेच सातारा, सांगली ते कोल्हापूर या सगळ्या भागातील अल्पसंख्याक समाज बांधव सध्या भीतीयुक्त तणावामध्ये आहेत. खरं तर हिंदू धर्मीय सुजान लोकही या भिडे वगैरेंच्या या अशा वारंवारच्या नाठाळ उद्योगांनी तिथल्या अस्वस्थ आहेत, परंतु त्यांचा आवाज एकवटत नाही. कारण त्या भागातील राजकारणीही म्हणजे पृथ्वीराज चव्हाण बाबा आणि अन्य काही मोजक्या लोकांचा अपवाद आपल्याला करावाच लागेल, परंतु बाकीचे बहुतांश राजकारणी पुढारी अगदी सगळ्याच पक्षांचे, कोणीच अपवाद नाही, या भिडेसारख्यांच्या लोकांचं मतांसाठी लाचारी करतात. त्यामुळे ज्यांना भिडेचा उघड किंवा छुपा पाठिंबा असेल असे उमेदवार मग ते कोणत्याही पक्षाचे असोत, विधानसभेत त्यांना पराभूत करण्याचा निर्धार आणि जिद्द तिथल्या सगळ्याच सुजान लोकांनी दाखवायला हवी, सर्वधर्मीय, तरच या लोकांची वळवळ थांबेल. असो, आपल्या राज्यातील काही नेत्यांनी लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना पंढरीच्या वारीमध्ये सहभागी होण्याचं आमंत्रण दिल्याचं वृत्त आहे. राहुल गांधी यांनी हे आमंत्रण स्वीकारलं आहे का याबाबत या क्षणाला मला खरोखरच अजिबात काही माहिती नाही. ते येतील किंवा नाही याबाबत या क्षणापर्यंत तरी निश्चित काहीही नाही. आणि तरीही केवळ त्यांना आमंत्रण दिल्याच्या वृत्ताने एक तो भाजपचा तुषार भोसले आणि दुसरा तो एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा कोणी धर्मवीर अध्यात्म सेनेचा कोणतरी अक्षय भोसले आहे. या दोन भोसलेंनी या विषयावरून कोल्हेकुई करायला सुरुवात केली. आम्ही राहुल गांधींना वारीत प्रवेश करून देणार नाही वगैरे वगैरे वगैरे.
हिंदूंचा कायम तिरस्कार करणाऱ्या राहुल गांधीला वारीत यायचं निमंत्रण द्यायचा अधिकार मौलाना शरद पवारांना कोणी दिला आणि कोणतं तोंड घेऊन तुम्ही त्या राहुल गांधीला वारीत यायचं निमंत्रण देताय? आणि आता महाराष्ट्राच्या निवडणुका डोळ्यापुढे ठेवून तुम्ही वारीत यायचा प्रयत्न करताय, हे महाराष्ट्राच्या जनतेला कळत नाही. इतकी महाराष्ट्राची दूधखुळी जनता नाही हे लक्षात ठेवा.
सर्वोच्च सभागृहामध्ये हिंदू धर्माचा अपमान करतो. एकीकडे हिंदूंना हिंसाचारी असं म्हणतात आणि दुसरीकडे महाराष्ट्राची अत्यंत महत्वाची परंपरा असणारी हिंदू संप्रदायाचं सरसवांशिक रूप काय असू शकतं, त्या वारीच्या परंपरेमध्ये एकीकडे चालण्याकरता ते आग्रही धरतात. राहुल गांधींना जर यायचंय तर दर्शन घेण्याकरता दुमत नाहीये, पण राहुल गांधी जर कॅटवॉक करणार असतील, वारीत चालणार असतील तर निश्चित शिवसेना, धर्मवीर आध्यात्मिक सेना त्याच्या तीव्र विरोध करते. त्यांच्या या भूमिकेचं कधीही स्वागत होणार नाही.
तो भाजपचा तुषार भोसले आणि तो शिंदे गटाचा अक्षय भोसले या भोसले आडनावाला कलंकित करणाऱ्या दोन्ही बावळट भोसलेंना मला विचारायचं आहे की बांडगुळांनो, हजारो वर्षांची परंपरा असलेली आमची pandharichi wari म्हणजे तुमच्या पिताश्रींचा एखादा खाजगी इव्हेंट वाटला काय रे तुम्हाला? कोण तुम्ही रे? वारीमध्ये कुणाच्या सहभागावरती हरकत घेण्याचा अधिकार तुम्हाला दिला कोणी? लायकी काय आहे तुमची दोघांची पण? वारीवरती या राज्यातील कोट्यावधी सर्वसामान्य जनतेच्या श्रद्धेची मालकी आहे, तुमच्यासारख्या पाळीव पोपटांची नव्हे. वारीत कोणी यावं कोणी चालावं हे सांगणारे विचारणारे तुम्ही कोण रे? होय, मी किंवा आम्ही ज्या मनोहर कुलकर्णी उर्फ संभाजी भिडेच्या वारीतील सहभागावरती चिडतो, काही प्रश्न उपस्थित करतो, कारण आमच्या ज्ञानेश्वर माऊली आणि तुकोबा रायांपेक्षा मनुश्रेष्ठ अशी भूमिका तो मांडतो. मग जर आमच्या मायबाप संतांपेक्षा तुला मनुश्रेष्ठ वाटतो तर मग त्याच आमच्या मायबाप संतांच्या वारीमध्ये घुसखोरी करायला तू काय येत असतो? जा त्या मनूची पालखी काढ. हा आमचा त्याला रोकडा प्रश्न आणि सांगणं असतं. परंतु राहुल गांधी जर वारीत येणार असतील तर त्यावरती हरकत घेणारे हे दोन बावळट भोसले कोण? राहुल गांधींनी लोकसभेत टीका केली ती संघ आणि भारतीय जनता पार्टीच्या धर्मांध, विकृत, द्वेष पसरवणाऱ्या नकली हिंदुत्वावरती केली. खरा हिंदू धर्म काय आहे ते आपल्या देवतांचे फोटो दाखवून सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि ते पूर्णपणे योग्य होतं. त्यांच्या प्रतिपादनामध्ये यत्किंचितही चुकीचं काहीच नव्हतं आणि त्यामुळेच देशातील जनतेला त्यांचं म्हणणं पूर्णपणे पटलं. राहुल गांधींच्या त्या भाषणाला मिळालेलं करोडो देशवासियांचं समर्थन पाहून संघ, भारतीय जनता पार्टीचे लोक पिसाळणं साहजिकच आहे. त्यांचेच मांडलिक झालेल्या शिंदे सेनेचे लोकही पिसाळणं साहजिकच आहे. परंतु तुमचे एक घाणेरडे आणि धर्मांध राजकारण वारीमध्ये आणू नका. वारी सगळ्यांची आहे. राहुल गांधींना यायचं असेल तर ते येतील, त्यांना वारीत चालायचं असेल तर ते चालतील. त्यावरती हरकत घेण्याचा अधिकार कुणाला म्हणजे कुणाला सुद्धा नाही. नरेंद्र मोदी प्रत्येक निवडणुकीच्या नेमक्या ऐन मतदानाच्या आधी कधी त्या केदारनाथच्या गुफेत जाऊन बसणार, कधी त्या कन्याकुमारीला स्वामी विवेकानंदांच्या स्मारकावरती जाऊन ध्यान करणार, कधी दक्षिणेतल्या सगळ्या मंदिरांमध्ये जाऊन पूजा अभिषेक वगैरे काय काय सगळं करत बसणार आणि हे सगळं कॅमेऱ्यांच्या साक्षीने गाजावाजा करत करणार. त्याचे फोटो व्हिडिओ बरोबर मतदानाच्या आधी काही वेळ लोकांच्या नजरेत येतील अशी सगळी व्यवस्था करणार. हे सगळे त्यांचे उद्योग राजकीय स्वार्थासाठी नसतात आणि राहुल गांधी वारीत येणार असतील तर मात्र तो त्यांचा राजकीय स्वार्थ.
प्रचंड ढोंगी आणि तितक्याच ढोंगी भूमिका या लोकांच्या असतात, भाजपच्या लोकांच्या. नरेंद्र मोदींनी केलं तर ते अध्यात्म, तो धर्म, आणि राहुल गांधींनी तेच केलं तर राजकारण, तो अधर्म. भाजपच्या याच दुतोंडी मांडूळ नीतीचा पराभव लोकसभेला त्यांना बहुमतापासून लांब ठेवून जनतेने केला. राज्यातही विधानसभेला जनता या सगळ्या ढोंगी लोकांना सत्तेतून हाकलून लावून धडा शिकवणार आहे. असो, कालचा माझा वारीतला सगळा अनुभव विलक्षण होता. हरिभक्त परायण श्यामसुंदर महाराज सोनर यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या संकल्पनेतून मागील काही वर्षांपासून संविधान समता दिंडी वारीमध्ये सहभागी होत असते. त्या दिंडीत मी आणि ज्येष्ठ पत्रकार, साप्ताहिक मार्मिकचे कार्यकारी संपादक मुकेश माचकर आणि आमचे एक मित्र संतोष देशपांडे सहभागी झालो होतो. अवघा एकच दिवस असतो आम्ही वारीमध्ये, परंतु तो अनुभवसुद्धा अतिशय विलक्षण अनुभूती देणारा असतो. बारामतीच्या ST स्टँडजवळ आम्ही सगळ्यांनी जमायचं, मुंबई, पुणे आणि maharashtraतल्या इतर भागातून येणाऱ्या लोकांनी असं ठरलं होतं. मग तिथे सगळे जमा होईपर्यंत आमच्या संविधान समता दिंडीचा हरिनामाचा गजर सुरू झाला. पहा.
माणसाचा देव केला रोगात भय, माणसाचा देव केला रोगात भय, हे माणसाचा देव केला रोगात भय, देव केला रोगाचा भय. आया रोगान घेऊन जाई र देव, रोगान घेऊन जाई र देव,
पूर्वी असं म्हटलं जायचं की ज्येष्ठ नागरिक, वृद्ध माणसं वगैरे वारीत असायची किंवा काय, आणि आता आपण बघतोय की दरवर्षी तरुणाईचा पण प्रचंड प्रतिसाद वारीला वाढत चाललेला आहे. कसं बघता तुम्ही या सगळ्याकडे?
महाराष्ट्राच्या सांस्कृतिक जीवनाचा एक मुख्य प्रवाह म्हणून वारकरी संप्रदायाला ओळख मिळाली. त्याच्यात मोठं योगदान हे नामदेवरायांचं आहे. त्यांनी वारकरी संप्रदायाची दिशाच बदलून टाकली. आणि त्यांच्यासोबत कोण होतं त्यावेळेला, तर जे बहुतेक संत होते ते सगळे तरुण होते, साधारण वयाच्या 40च्या आतले आणि 20च्या पुढचे. ज्ञानदेवादी भावंड तर त्याहून लहान होती, म्हणजे 20पेक्षा सुद्धा लहान होती. तर सगळे तरुण संत होते आणि या सगळ्या तरुण संतांना घेऊन, म्हणजे खरं तर ते त्यावेळेला संत पदाला पोहोचले नव्हते किंवा त्यांना लोक संत मानत नव्हते असं आपल्याला म्हणता येईल, पण ते एक तरुण भाविक असे होते आणि त्यांना नामदेवरायांनी एकत्रित केलं आणि वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून त्यांचं एक संघटन उभं केलं. संघटन उभं करायचं म्हणून केलं नाही त्यांनी, ते आपोआप घडत गेलं, कारण नामदेवरायांच्या सोबत हे लोक जोडले गेले आणि नामदेवरायांनी त्यांना एक नवी दिशा दिली, त्याचं नेतृत्व केलं. आणि त्यामुळं केवळ वारकरी संप्रदायाचीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राच्या समाजजीवनाची दिशा बदलून गेली. आणि बघता बघता नामदेवराय उत्तरेत गेले, त्यांनी त्या ठिकाणी त्यांच्या विचारांचा प्रभाव निर्माण केला. आजही आपण पंजाबमध्ये बघतो नामदेवरायांच्या प्रभावाच्या पाऊलखुणा दिसतात. दिल्ली, अफगाणिस्तान, राजस्थान, सगळ्या ठिकाणी आपल्याला नामदेवरायाच्या पाऊलखुणा दिसतात. तर हा नामदेवरायांचा प्रभाव होता. तर मला मूळ मुद्दा सांगायचा होता तो असा की वारकरी संप्रदाय हा मुळातच तरुणांचा संप्रदाय होता.
अच्छा,
वारकरी संप्रदायाची सुरुवातच मुळात तरुणांनी केलेली आहे, तरुण संतांनी केलेली आहे, तरुणांसाठी केलेली आहे.
ओके.
त्याच्यामुळे हे स्वाभाविक आहे की याच्यामध्ये दर पिढीला ही वारकरी परंपरा आपली जवळची वाटणार आहे. आणि आत्ताच्या काळात जे जागतिकीकरण झालेलं आहे त्याचा एक परिणाम सध्याच्या तरुणांवर होतो आहे. एकूणच आपलं समाजजीवन भरकटलेलं आहे आणि अशा वेळेला आपल्याला योग्य दिशा कोण देऊ शकेल तर ते वारकरी संप्रदाय देऊ शकेल अशी भावना झाल्यामुळं याच्याशी लोक अधिक ताकदीने जोडले गेलेले आहेत असं मला वाटतं.
जे ज्ञानेश्वर माऊलींना सोसावं लागलं, जे तुकोबारायाला सोसावं लागलं, जे सोयराबाई, सखुबाई, मुक्ताबाई ह्यांनी सगळ्यांनी सोसलं, तेच थोड्याफार फरकाने आपण चळवळीमध्ये सोसत होतो. पण त्यांचं काम करणं, त्यांचं सोसणं वेगळं आहे आणि आपलं काहीतरी मॉडर्न आणि वेगळं आहे असं आत्ता आतापर्यंत आमचा समज होता 10 वर्षापूर्वीपर्यंत. आणि ज्या वेळेला जादूटोणा विरोधी कायदा असेल किंवा मुलींच्या संदर्भाने चाललेली आमची चळवळ असेल, हे सगळं ज्या वेळेला सुरू झालं आणि संघप्रणीत ज्या पद्धतीचा राजकीय अभिनिवेश पूर्ण जे देशामध्ये एक प्रकारची हिंसा या माध्यमातून सुरू झाली, त्यावेळेला जाणवलं की जे तुकोबाराया करायला निघाले होते, जे ज्ञानोबारायांनी केलं, तेच आपण करतो आहे, त्या विचारांशीच आपण संबंधित आहे. म्हणजे मध्ये सावित्री बहिणाबाईंपासून सावित्रीबाईंच्या पर्यंतची त्याच्यानंतरची तुटलेली लिंक जोडायला हवी होती, ते आमच्याकडून झालं नाही. तो एक वैचारिक मधल्या काळातला जो गॅप आहे तो भरून काढण्याचा प्रयत्न आम्ही आता करतो आहे. हे सगळं जे आहे हे धर्मांध, जातीअंध आणि स्त्रीविरोधी शक्तीच्या ताब्यात जाईल अशा टप्प्याला येऊन ठेपलेलं आहे. पण तरी सुद्धा ते सावरण्याचा एक प्रयत्न म्हणून आम्ही संविधानाची दिंडी सगळ्यात पहिल्यांदा आम्ही महाराष्ट्रामध्ये लेक लाडकी अभियानाची दिंडी काढली आणि त्याच्यानंतर आता 11-12 वर्ष झाली आपण एक तरी वारी अनुभवावी करायला लागलो आणि आता संविधान दिंडीला आपल्या 6 वर्ष झाली. संविधानाचा आणि या सगळ्या विचारांचा जवळून संबंध आहे. भगवद्गीतेमध्ये जे सांगितलं त्याचाच वेगळं मराठी स्वरूप म्हणजे ज्ञानेश्वरी आहे. आणि तो म्हणाला होता की मी येईन, ज्ञानेश्वरी तसं म्हणत नाही. ज्ञानेश्वरी ज्ञानोबा माऊली इथे आपल्याला पसायदान देतात आणि आपल्यालाच सगळ्यांना ते करायला सांगतात. आणि ते जेव्हा रागिष्ट होतात आणि दार बंद करून बसतात त्यांना ताटी उघडा ज्ञानेश्वरा म्हणून सांगणारी आमची मुक्ताई ही इथल्या प्रत्येक महाराष्ट्रीय माऊलीचं एक, तिच्याशी आम्ही आमचं नातं जोडतो. जनाई माऊलीला सोबत घेणाऱ्या समतेचा विचार जो संविधानामध्ये आहे तोच विचार यांचा होता हे समजायला खूप उशीर लागला आणि तो उशीर आता भरून काढण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि म्हणून या सगळ्याशी जोडून घेणं हा आमचा वैचारिक वारसा आहे, ही आमची परंपरा आहे. 700 वर्ष हे एतद्देशीय आहे. ज्या काळामध्ये युरोपमध्ये, ऑस्ट्रेलिया, युरोपियन कंट्रीजमध्ये लिहायला सुरुवात झाली, लोकशाहीची सुरुवात झाली म्हणतात, लिखाण, प्रिंटिंग हे सगळं सुरू झालं, त्यावेळेला महिलांना स्वतःच्या नावाने पेटंट घेता येत नव्हता, स्वतःच्या नावाने लिहिता येत नव्हतं. त्या काळामध्ये आमच्या जनाईंनी अख्खा अख्खा मंच चालवलेला आहे, अख्खं व्यासपीठ चालवलेलं आहे. आणि मुक्ताईपासून सखुबाई, सोयराबाईपर्यंत, म्हणजे फक्त महिला नाही, मागास जनजातीतल्या महिलेला सुद्धा अभंग करण्याचा, गाण्याचा आणि तो व्यक्त होण्याचं ज्या देशामध्ये स्वातंत्र्य आहे तिथे आम्ही स्त्री मुक्ती बाहेरून आणायला गेलो होतो.
ती इथे आहे, व्यक्त होण्याची ती समता इथे आहे. त्या सगळ्यांशी नातं मी आता सांगतोय. आणि म्हणून खूप इथे आल्यानंतर पूर्ण वर्षभर ज्या अवतीभोवती गोष्टी घडतायत त्याच्या विरोधामध्ये लढण्याचं बळ मिळतंय. त्यामुळे त्या महिला पैलवान बहिणी असतील किंवा मणिपूरमध्ये नग्न अवस्थेमध्ये ज्यांना फिरवलं त्या माझ्या बहिणी असतील किंवा वेगवेगळ्या ठिकाणी जिथे आत्महत्या होत्या तिथे रोज त्या नवऱ्याच्या आत्महत्येनंतर स्वतःचं शेत, स्वतःचं सासू सासरे, लेकरं घेऊन लढणारी माझी ती मला सैनिकासारखी दिसते. तिचं रोजचं मरण ती सोसतीये. काही हजार अशा महिला आहेत, शेतकरी महिला, की ज्या ते सगळं सोसतायत. लेबर ऍक्ट आल्यामुळे आणि लेबर कोड ह्यांनी सगळे रिपील केल्यामुळे जे कामगार म्हणून असंघटित क्षेत्रातल्या माझ्या बीडी वर्कर्स असतील, माझ्या घरेलू कामगार असतील, या सगळ्यांच्या संदर्भाने होणारी हिंसा आणि शोषणाच्या विरुद्ध लढण्याचं बळ या तुकाराम बुवाच्या त्या जगद्गुरूच्या पालखीला जाऊन आल्यानंतर आणि सगळ्या सवंगड्यांसोबत या सगळ्या विचाराच्या दिशेने चाललेल्या माझ्या सहप्रवाशांच्या सोबत ही वारी चालल्यानंतर ते बळ माझ्यासारख्या कार्यकर्तीला मिळतं. आणि इथे आल्यानंतर त्या सगळ्याशी जो कनेक्ट आहे, त्या संविधानाचा कनेक्ट आहे, ते संविधान वाचवण्याचा कनेक्ट आहे. त्यामुळे फार मोठ्या पॉलिटिक्सच्या संदर्भामध्ये सावित्रीमाई ही मला सगळ्यात मोठी पॉलिटिशियन वाटते की जिने इथे 5000 वर्षाच्या स्त्री विरोधी पुरुषसत्ताक व्यवस्थेला वेगळ्या पद्धतीने पार्टी पॉलिटिक्स करायची गरज नाही, हे फार मोठं पॉलिटिक्स आहे, सांस्कृतिक दहशतवाद संपवण्याचा हा कार्यक्रम आहे. आणि म्हणून आमच्यासाठी ही वारी हा विचारांचा वारसा आमच्या लेकरांकडे पुढे घेऊन जाणं आणि या विचारांच्या वारसाने ऊर्जा घेऊन पुढची जेवढी वर्ष आपल्याला मिळतील त्याच्यामध्ये काम करणं हे एका प्रकारे राजकीय काम आहे, एका प्रकारे सांस्कृतिक दहशतवाद संपवण्याचं काम आहे, हे संविधान आणि लोकशाही वाचवण्याचं काम आहे. आणि म्हणून आपण सगळेजण या वारीमध्ये सहभागी आहोत.
वारीचा आणि माझा संबंध शाळकरी वयामध्ये जसा पुण्यातल्या कुठल्याही मुलाचा येतो तसा आला होता. वारकऱ्यांना एक दिवस जाऊन अन्न द्यायचं, वारी पाहायची, याच्या पलीकडे कधी वारीशी संबंध आला नाही. नंतर आपण अश्रद्ध पुरोगामी विचारांचे होऊन गेल्यानंतर तर वारीशी काही संबंध नव्हता. त्यामुळे वर्षाताई देशपांडे यांनी जेव्हा बोलवलं तेव्हा जरा आश्चर्यच वाटलं होतं की हा काय प्रकार आहे, आपण कशाला वारीत चालायचं आहे. पण त्यांनी त्याच्या मागची जी भूमिका मांडलेली आहे ती मला पटली की मुळातली संत परंपरा जी आहे आपली ती सनातनी व्यवस्थेविरुद्धच्या बंडाची परंपरा आहे, समतेची परंपरा आहे. ती समतेची दिंडी घेऊन कुणीतरी संविधानाची दिंडी घेऊन वारीत चालतंय तर त्यांच्याबरोबर आपण चाललं पाहिजे. आणि ही संतांची मूळ शिकवण आहे, ती शिकवण प्रस्थापित केली पाहिजे. तर त्याची ही छोटीशी सुरुवात या निमित्ताने या मंडळींनी चिकाटीने चालवली आहे. तर त्या चळवळीचा, त्या विचारांचा थोडा भाग होण्यासाठी म्हणून मी आज त्यांच्याबरोबर चाललो. चांगली सुरुवात आहे.
असं म्हटलं जातं की या पुरोगाम्यांचं या वारीमध्ये नेमकं काय काम आहे, आणि हे गेले 11 वर्ष आम्ही ऐकतोय. खरं म्हणजे ही जी वारी आहे ती वारी पुरोगामी वारी आहे, समतेची वारी आहे. हा जो विद्रोह आहे 700 वर्षापूर्वी, 750 वर्षापूर्वी, हा विद्रोह ज्ञानेश्वरांनी केला आहे, तुकाराम महाराजांनी केला आहे आणि तो समतेचा संदेश आहे. जी संविधानामध्ये जी मूल्य आहेत, स्वातंत्र्य, समता, बंधुता, ही सर्व ह्या संत विचारामधून, संत साहित्यातून आलेली आहेत. आणि म्हणून जो संविधानाचा विचार आम्ही मानतो तो विचार या मूळ संत विचारामध्ये आहे. मी पुढे जाऊन यासाठी असं म्हणेन की ज्या आम्ही लोकशाही समाजवादाची आम्ही कास धरलेली आहे आणि जो समाजवाद आम्ही मानतो की सांगत आलेला आहे हा फ्रेंच राज्यक्रांतीतून आलेला आहे. पण तो जर समाजवाद, ती जी मूल्य आहेत स्वातंत्र्य, समता, बंधुता, ही इथल्या संत विचारामधली, संत साहित्यामधली आहेत, ती जर आम्ही मांडली असेल आणि त्याला धरून आम्ही जर सांगत आलो असतो तर समाजवाद ह्या मातीमध्ये जास्त लवकर रुजला असता. हे सगळं करत असताना असं जाणवत होतं की हा विचार आपला आहे, हे जे आपण सांगतोय समाजवादी चळवळ म्हणून, पुरोगामी चळवळ म्हणून, हे तर सगळं संत साहित्यामध्ये आहे, हे सगळीकडे तिथे लिहून ठेवलेलं आहे, ज्ञानेश्वरांनी लिहून ठेवलं आहे, तुकोबा महाराजांनी लिहून ठेवलेलं आहे. आणि मग आपण हे आपल्याला हटवणारे कोण आहेत? मग थोडंसं मागे जाता जाता असं लक्षात आलं की वि स पागे आणि बाळासाहेब भारते ही गांधीवादी मंडळी जोपर्यंत या वारीमध्ये होती, या प्रक्रियेमध्ये होती, तोपर्यंत सनातनांची हिंमत नव्हती या इकडे वळण्याची. आणि ते गेल्यानंतर काँग्रेसने इकडे लक्ष दिलं नाही आणि पुरोगाम्यांनी जे जे आम्ही सगळे जे आहोत चळवळीतल्या लोकांनी आम्ही लक्ष दिलं नाही आणि ती जी स्पेस होती ती स्पेस हे आंबेवाल्यांसारख्या माणसांनी ती भरून काढली. आणि मग ती भरून काढली असेल तर ह्या स्पेसमध्ये जे आपलं मूळ आहे त्याच्यात आपण असलं पाहिजे या भावनेतून आम्ही वारी सुरू केली, जी 11 वर्षापूर्वी जी आमच्या डोक्यात आली. आणि आम्ही सगळी त्या चळवळीतली सगळी माणसं होतो, त्यावेळी आम्ही सगळे राष्ट्र सेवा दलामध्ये होतो, अंधश्रद्धा निर्मूलन समितीची माणसं होती, लेक लाडकी अभियानसारखी माणसं होती, छात्रभारतीची तरुण मुलं होती आणि ही सगळी माणसं आम्ही हे केलं गेलं. आणि मग त्या जोडीला आम्हाला श्यामसुंदर सुंदर महाराजसारखे माणसं सहकारी भेटले, ज्ञानेश्वर महाराज सारखे बंडकरांसारखी माणसं भेटली, अशी अनेक माणसं या निमित्तानं जोडत गेली आणि हा कारभार वाढत गेला. आणि आज वारी 11 वर्षांनंतर सतत सातत्य, एक कोरोनाचा वर्ष सोडलं तर सातत्य आपण एक दिवस वारी आणि गेले 3-4 वर्ष आपण संविधान दिंडी आपण काढतोय. आणि मला असं वाटतं की ती आम्ही योग्य ट्रॅकवर आहोत आणि ही वारी आमची आहे, आम्ही ज्यांचे विचार मानतो त्या विचाराची आहे, त्यामुळे आम्ही इथे आहोत.
तर चॅनल आपलं सबस्क्राईब केलं का? नसेल केलं तर आता लगेचच करा. एपिसोड आवडत असतील तर कृपया लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत रामकृष्ण हरी माऊली.